अध्यक्ष महाराज, तुमच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं या विधानसभेमध्ये मी या प्रश्न उपस्थित करतोय की सातत्यानं परभणी महानगरपालिकेचे जे समांतर पाणी पुरवठा योजना आहे अध्यक्ष महाराज, ती दोन हजार एकोणीसलाच मंजूर झालेली आहे. त्याची फक्त प्रशासकीय मान्यता राहिलेली आहे आणि सातत्यानं त्याला जवळपास आता त्याचं कॉस्ट वाढून जवळपास दोनशे कोटी रुपये झालेली आहे. अध्यक्ष महाराज, माझी एवढीच विनंती आहे की ज्या ज्या अधिकाऱ्याने ह्याच्या दप्तरी दिरंगी केलेली आहे, हे कशासाठी प्रस्ताव रोखून ठरलेला आहे, योजना कशासाठी ठेवलेली आहे, याबद्दल मला या शासनानं माहिती द्यावी. अध्यक्ष महाराज, अंडरग्राऊंड जे आमचं ड्रेनेज आहे त्याची परिस्थिती अशीच आहे अध्यक्ष महाराज, त्याला सुद्धा प्रशासकीय मान्यता मिळून सुद्धा त्याचं सुद्धा काम थांबवण्यात आलेलं आहे. प्रशासकीय मान्यता त्याची राहिलेली आहे. अध्यक्ष महाराज, नाट्यगृहाच्या संदर्भामध्ये असाच निधी रोखण्याचं काम या शासनानं केलेलं आहे.
दोन दोन मिनिटं जरी द्यायचं असलं तर त्याची यादी तरी
काही परभणीत काही महाराष्ट्रातील लोक राहत नाहीत का, का बाहेर देशातले लोक राहत आहेत?
लवकर
हा सगळ्यात मोठा मुद्दा आहे अध्यक्ष महाराज. अध्यक्ष महाराज, आपल्या माध्यमातून मी शासनामध्ये ज्या ज्या अधिकाऱ्याने याला दप्तर दिरंगाई केलेली आहे त्याच्यावर गुन्हे दाखल करा, अशा प्रकारची मागणी या विधानसभेच्या फ्लोअर मी आज करतोय. अध्यक्ष महाराज, नगर विकास या खात्याच्या संदर्भामध्ये चर्चा करत असताना मी जे दोन तीन प्रस्ताव आता मांडलेले आहेत अध्यक्ष महाराज, अंडरग्राऊंड ड्रेनेज असेल, समांतर पाणी पुरवठा योजना असेल किंवा अर्बन कम्युनिटी हेल्थ सेंटरसाठी सुद्धा चार कोटी रुपयाचा आम्हाला आवश्यकता आहे. ही आवश्यकता सुद्धा शासनानं याचा सुद्धा सहानुभूतीपूर्वक विचार करावा. यानंतर अध्यक्ष महाराज, सार्वजनिक बांधकाम खात्याच्या संदर्भामध्ये आता महाराजच खुद सार्वजनिक बांधकाम खात्याचे मंत्री झालेले आहेत. जवळपास त्र्याऐंशी हजार कोटी रुपये या डिपार्टमेंटवर गुत्तेदाराला आता द्यायचे पैसे राहिलेले आहेत. आणि त्यानंतर अध्यक्ष महाराज, परभणीमध्ये मोठ्या प्रमाणावर पुलाचे कामं असतील, रस्त्याचे कामं आहेत, हे रस्त्याचे कामं सगळे जवळपास बंद झालेले आहेत. म्हणजे गुत्तेदाराने आत्महत्या करावी का अशा प्रकारची परिस्थिती आज त्यांच्यावर निर्माण झालेली आहे. म्हणून हे पैसे आपण कधी देणार आणि नव्यानं या संदर्भामध्ये आपण कशा प्रकारची निधीची तरतूद करणार हे सुद्धा शासनानं या उत्तराच्या निमित्तानं महाराष्ट्राच्या जनतेसमोर आपण मांडलं पाहिजे. दोन मिनिटं घेतो. न्याय विधी खात्याच्या संदर्भामध्ये आपण पाहिलं असेल अध्यक्ष महाराज की जजेसची संख्या वाढवली पाहिजे अध्यक्ष महाराज, आणि परभणीसारख्या ठिकाणी जे जिल्हा कोर्टाचं काम चालू आहे जवळपास दोन वर्षापासून चालू आहे त्याला सुद्धा भरघोस अशी निधीची व्यवस्था केली पाहिजे.
नाही, दोन झाली दोन मिनिटं.
सामाजिक न्यायाच्या बाबतीमध्ये बोलायचं झालं तर अध्यक्ष महाराज, मंत्री महोदय इथं उपस्थित आहेत. ग्रामीण भागातील फक्त सात लाख रुपये आपण समाज मंदिराला देतो. अध्यक्ष महाराज, सात लाखात कधी समाज मंदिर झालेलं आहे का? याची व्याप्ती वाढवली पाहिजे, याची मर्यादा वाढवली पाहिजे. दहा लाखाचा फक्त सिमेंट कॉन्क्रिटिंग रोडसाठी आपण देतो, हे सुद्धा वाढून पंचवीस कमीत कमी पंचवीस लाख रुपये आपण केलं पाहिजे. आणि त्या योजनेच्या व्याप्तीमध्ये फक्त आपण नाली किंवा रस्ते देतो, त्यामध्ये ग्रंथालय असतील, त्यामध्ये गार्डन असतील किंवा फिल्टरचं पाणी पिण्याच्या संदर्भामध्ये सुद्धा या योजनेची व्याप्ती आपण या निमित्तानं वाढवली पाहिजे. अध्यक्ष महाराज, ओबीसीचे मंत्री इथं उपस्थित आहेत. आमच्या जिल्ह्याला फक्त एकच इन्स्पेक्टर आहे अध्यक्ष महाराज.
एक जिल्हा हा कसा सांभाळणार? ओबीसीची स्कॉलरशिप जवळपास एक हजार सहाशे चौसष्ट कोटी रुपये शासनाकडे पेंडिंग आहे. मुलांनी शिकायचं नाही का अध्यक्ष महाराज? आरटीईच्या संदर्भामध्ये, राईट टू एज्युकेशनच्या संदर्भामध्ये जवळपास चोवीसशे कोटी रुपये आज शासनामध्ये थकीत आहेत. आणि मंत्री महोदय इकडे लक्ष राहू द्या, मंत्री महोदय इकडे मी बोलतोय ना, आपण आपसा आपसा चर्चा करतायत.
तुम्ही बोला, तुम्ही बोला.
महाराष्ट्राचे बारा कोटी जनता बघते मंत्री महोदय, बारा कोटी जनता बघताय, मी बोलतोय इकडे पोटतिडकीनं, आपण माझ्याकडे लक्ष सुद्धा देत नाहीत.
पाटील साहेब बोलत राहा. ऑलरेडी चार मिनिटं झाली आहेत.
दोन्ही मंत्री महोदय आहेत.
पाटील साहेब लवकर बोला.
सात लाखामध्ये समाज मंदिर झालंय का? दहा लाखामध्ये सिमेंट रस्ता असा होईल का अध्यक्ष महाराज? ओबीसीची स्कॉलरशिप पेंडिंग आहे. एक इन्स्पेक्टर आमच्या परभणीमध्ये आहे अध्यक्ष महाराज. हॉस्टेलच्या संदर्भामध्ये एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीला आमचं हॉस्टेल बांधलेलं आहे मुलींचं, मुलांचं हॉस्टेल आजपर्यंत भाड्यानं आहे. मग या संदर्भात आपण हॉस्टेल बांधून देणार आहात का? ओबीसीच्या संदर्भामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात आपण घोषणा केल्या, प्रत्येक जातीला आपण एक महामंडळ दिलेलं आहे, त्या महामंडळाचं काय झालं? त्याच्यामध्ये काय आपण फायनान्शियल काय त्याच्यामध्ये प्रोव्हिजन केले का?
चला लवकर आटपा, लवकर आटपा, तुमची झाली दोन मिनिटं.
एकच मिनिट अध्यक्ष महाराज, का ते महामंडळ रद्द केले का?
लवकर लवकर आटपा.
फक्त मतासाठी फक्त कागदावर आपण महामंडळ जाहीर केले का? हा सुद्धा महत्वाचा मुद्दा आहे अध्यक्ष महाराज. म्हणून सन्माननीय मंत्री महोदयाला मी एवढीच विनंती करतो की या निमित्तानं आपण या सगळ्या गोष्टीचा उहापोह करणार आहात का आणि सर्वसामान्य माणसाला आपण न्याय देणार आहात?
आहे. लवकरात लवकर शेतकऱ्यांना त्यांचे पैसे त्यांच्या खात्यावर उपलब्ध होईल. अध्यक्ष महोदय.
राहुल बोला.
हे खरीपाचे खरीपाचे पैसे आहेत, ऑगस्ट महिन्यामध्ये पैसे भेटले होते.
राहुल बोला.
हे शासनाचं पाप आहे. शासनानं स्वतःचा हिस्सा भरला नसल्यामुळं आज शेतकऱ्याला तुमच्या तोंडाकडे बघावं लागतंय. ज्यावेळेस तुम्ही रोड बांधता, एखादा बोगदा मुंबईमध्ये बांधता तर पन्नास पन्नास हजार कोटी रुपये दिले जाते आणि शेतकऱ्याच्या हक्काचे पैसे, शेतकरी रोज बोंब बोलतोय, आम्ही रोज तिथं आंदोलन करतोय आणि आपण आज नुसतं आकडेवारी ह्या सगळ्या सभागृहात वाचून दाखवता.
राहुलजी स्पेसिफिक स्पेसिफिक स्पेसिफिक
माझा स्पेसिफिक प्रश्न आहे अध्यक्ष महाराज की अठ्ठावन्न कोटी जे माझ्या मतदारसंघातले माझ्या जिल्ह्याचे पेंडिंग आहे, जे आमच्या अधिकाराचे आहेत, जे आमच्या हक्काचे आहेत, ते हक्काचे पैसे तुम्ही रोखू का शकता आणि कसं शकता?
एवढंच विचारा.
ज्यावेळेस की यामध्ये नियमामध्ये आहे की एक महिन्याच्या आत शासनानं आपलं प्रीमियमचे पैसे केंद्र शासनाकडे वर्ग करावे, अशा प्रकारचा नियम असताना सुद्धा हे नियम डावलून शेतकऱ्यावर अन्याय करण्याचा अधिकार या शासनानं कुणी दिलेला आहे? आमच्या परभणी जिल्ह्यामध्ये मायक्रो इरिगेशनचे सुद्धा अध्यक्ष महाराज पैसे असेच पेंडिंग आहेत.
स्पेसिफिक प्रश्न विचारा, वेळ नाहीये.
म्हणून माझा एकच प्रश्न आहे की आपण जे पेंडिंग जे आमच्या मतदारसंघातले परभणी जिल्ह्याचे प्रलंबित जो विषय आहे, हे अग्रिम रक्कम आपण ऍडव्हान्स शासनाकडे कधी वर्ग करणार आणि किती दिवसात आमच्या शेतकऱ्यांना तुम्ही पैसे देणार, हा माझा एकच प्रश्न आहे.
हप्त्यापोटी नाही नाही, एक मिनिट, सिमिलर आहे, सिमिलर
उत्तर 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 घ्या म्हणून.
नाही, प्रश्न माझा आहे ना.
हप्ते राज्य सरकारने I C I C I Lombard कंपनीला हप्त्यापोटी तीनशे छप्पन कोटी रुपये पाच महिन्यापूर्वी दिलेले आहेत. उर्वरित केवळ नव्याण्णव कोटी रुपयांचा हप्ता सरकारकडे येणे शिल्लक राहिल्याचे कारण दाखवून कंपनी शेतकऱ्यांना विमा वाटप करण्यास टाळाटाळ करत आहे. माझा प्रश्न एवढाच आहे साहेब, अध्यक्ष महोदय, की विमा कंपनीकडे पाच महिन्यापासून सरकारचे तीनशे छप्पन कोटी रुपये जमा आहेत, त्याचे व्याजही कंपनीला मिळत आहे. मग कंपनीने सरकारच्या नव्याण्णव कोटी रुपयाचे निमित्त करून शेतकऱ्यास वेठीस धरण्याचा हा प्रकार आहे का? केंद्र सरकार व राज्य सरकारची रक्कम कंपनीकडे जमा असतानाही त्या जमा असलेल्या रकमेतून आजपर्यंत कंपनीने शेतकऱ्यांना विमा वाटप का केला नाही? कंपनीने त्यांचे वाटप केव्हापासून सुरू करणार?
स्पेसिफिक स्पेसिफिक प्रश्न विचारा.
तसेच सरकार उर्वरित नव्याण्णव कोटी रुपयांचा हप्त्यापोटी शेतकऱ्यांना वेठीस धरण्या आयसीआयसीआय कंपनीला काळ्या यादीत टाकण्यास शासन कोणती कारवाई करणार, याचं उत्तर मला या ठिकाणी अपेक्षित आहे अध्यक्ष महोदय.
मंत्री महोदय, उत्तर द्या. दोन्ही उत्तर द्या, दोन्ही.
अध्यक्ष महोदय, की यामध्ये एकशे दहा टक्क्यापेक्षा जास्त दायित्व एकोणीसशे सत्तावीस कोटी रुपये दायित्व दोन हजार चोवीस पंचवीस या अर्थसंकल्पाच्या तरतुदीतून वितरित केले आहे.
हो, ते काय बिल ठेवायचं.
आता सदर हप्ता रक्कम वित्त विभागाकडून बी डी एसवर उपलब्ध करून घेण्यात येत आहे. साधारण हे अधिवेशन बजेट अधिवेशन असल्यामुळे बजेट अधिवेशन असल्यामुळे वित्त विभागाकडनं फाईल अजून क्लिअर झाली नाही, पण एक चार आठ दिवसामध्ये मार्च एंडच्या आतमध्ये हे सगळे पैसे त्यांच्या खात्यावर वर्ग होतील.